नववधूंसाठी खास सुंदर सुरेख उखाणे. ऐकताच प्रेमात पडाल एकापेक्षा एक असे सुरेख सुंदर उखाणे. एकूण पस्तीस उखाणे आहेत. घालते मंगळसूत्र, लावते कुंकू आणि नेसली मी साडी, लोक म्हणतात शोभून दिसते माझी आणि रावांची जोडी. चांदीच्या करंड्यात हळदी कुंकवाचा साज, रावांचं नाव घेते दसरा आहे आज. अक्षता माथी पडताच अंतरपाट होतो दूर, राव माझे झाले सांगतात सनईचे सूर. आकाशाच्या अंगणात सूरज चंद्राचा दिवा, रावांच्या प्रेमाचा सहवास मला जन्मोजन्मी हवा. घराच्या दाराला आंब्याच्या पानांचे तोरण, रावांचं नाव घ्यायला आहे दसऱ्याचे कारण. आयुष्याची माळ गुंफताना फुले झाली जास्त, धागा पडला कमी, रावांचं नाव घ्यायला लाजत नाही मी कधी. हळद असते पिवळी, कुंकू असते लाल, रावांची मिळाली साथ झाले जीवन खुशहाल. टाळ मृदुंग वाजवत मुखी विठ्ठलाचे नाम, मी रावांची सीता ते माझे राम. आंब्याची फोड संत्र्याची साल, रावांच्या नावाचे कुंकू लावते लाल. पंढरपूरमध्ये आहे रुक्मिणी आणि विठोबा, रावांचे नाव घेते कार्यक्रमाला आली शोभा. चांदीची जोडवी लग्नाची खूण, रावांचं नाव घेते घरातली मी मोठी सून. वटवृक्षाच्या झाडाखाली स्वामी समर्थांची सावली, रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. गोड गोड पुरणपोळी वर घ्यावे भरपूर तूप, रावांवर माझे प्रेम आहे खूप. लाखांची मूठ सोन्याने झाकली, राव माझे आहेत जणू तिखट चकली. स्वप्नातला राजकुमार आला घोड्यावर बसून, रावांचे नाव घेते त्यांच्याच बाजूला बसून. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. असंख्य तारे नभात पाहावे निरखून, रावांसारखे पती मला वडिलांनी दिले पारखून. केस माझे कुरळे सावली पडली गालावर, रावांचे नाव घेते काळजाच्या ठोक्यावर. आईवडिलांच्या आशीर्वादाने आला भाग्याचा दिवस, रावांसारखा पती मिळावा म्हणून कुलदेवतेला मी केला होता नवस. वाईट वेळ आली तर सर्वजण जातात पळून, माझे राव सोबतीला असतील तर नाही मागे बघणार वळून. चपात्याचा कंटाळा आला म्हणून मी केली खिचडी भात, रावांना विनंती आहे की असाच राहू द्या आयुष्यभर माझ्या हातामध्ये हात. वाईट वेळ आली तर सर्वजण जातात पळून, माझे राव सोबतीला असतील तर नाही ब मागे बघणार वळून. ज्या व्यक्तीने आपल्यावर विश्वास ठेवलाय त्या व्यक्तीसाठी आयुष्यभर प्रामाणिक राहायचं. खडीसाखरेचा खडा खावा केव्हाही लागतो गोड, रावांचे नाव म्हणजे माझ्यासाठी अमृतापेक्षाही गोड. इंग्रजी भाषेत आईला म्हणतात मदर, रावांचे नाव घेते सोडा माझा पदर. आकाशात शोभून दिसते चंद्राची कोर, रावांसारखा पती मिळायला नशीब लागते खूप थोर.
घालते मंगळसूत्र, लावते कुंकू आणि नेसते मी साडी, लोक म्हणतात शोभून दिसते माझी आणि रावांची जोडी. चहा बनवायला लागते दूध साखर चहापत्ती, नवरा मला मिळालाय महाउचापती. मोगऱ्याचा गजरा, गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार.